हॉटेल सुरू ठेवायचं असेल तर महिन्याला दहा हजार रुपये हप्ता भर, अन्यथा परवानाधारक मद्याच्या बाटल्या फुटणार. नाशिकमध्ये एका परमिट रूम बारमध्ये भरदिवसा अशी सरळ धमकी देत एका इसमानं तब्बल पन्नास हजार रुपयांचे दारूच्या बाटल्यांचं नुकसान केलं. या घटनेनं शहरात पुन्हा एकदा हप्तेखोरीचं रॅकेट चर्चेत आलंय. तुषार साळुंके हे नाशिकच्या Kinara permit room and beer बारमध्ये जेवणाचं किचन चालवतात. चार जून रोजी दुपारी अडीचच्या सुमारास गोरख तुपलोंढे नावाचा इसम हॉटेलमध्ये दाखल झाला. त्यानं आधी साळुंकेंना नाव विचारलं आणि थेट धमकी दिली, हे हॉटेल माझ्या जीवावर चालतं, चालवायचं असेल तर हप्ता दे. साळुंकेंनी तात्काळ परमिट रूम व्यवस्थापक सुदर्शन काळेंना कॉल करून फोन तुपलोंढेकडे दिला. बोलणे झाल्यानंतर गोरख थेट काउंटरकडे गेला. तेथे बिअर मागितली उधारीवर. काउंटरवरील व्यक्तीने नकार दिल्यावर त्याच्यासोबत असलेल्या व्यक्तीने पैसे भरले. पण तुपलोंढेचा राग काही शांत झाला नाही. तो बाहेर गेला आणि निळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून परत येताच समोरच्या रस्त्यावरील मोठा दगड उचलून विदेशी दारूच्या बाटल्यांवर अक्षरशः चढला हल्ला चढवला. हप्ता न दिला तर हॉटेल बंद करू अशी आरोळी देत त्यानं दगडफेक करून अंदाजे पन्नास हजार रुपयांचं नुकसान केलंय. सगळं सीसीटीव्हीत कैद झालंय. ही केवळ तोडफोड नव्हे, ही धमक्यांच्या सावलीत जगणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांची एक खुणावणारी कहाणी आहे. नाशिक तालुका पोलीस ठाण्यात तुषार साळुंखेंनी दिलेल्या तक्रारीवरून गोरख तुपलोंढेंविरोधात कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. पोलिसांकडून तपास सुरू आहे.
माझं नाव सुदर्शन संजय काळे. माझे जलाल नाशिक जलालपूर शहर येथे Kinara permit room and beer bar आहे. तरी सदूर आज गोरख तुपलोंढे या व्यक्तीने येऊन माझ्या दुकानातल्या माणसांना अ, दारू उधार पाहिजे बुवा आणि इथून हप्ते पाहिजे अशी दमदाटी केली आणि ते न दिल्यामुळे त्याने दुकानावर दगडफेक केली आणि त्यात अ, विदेशी बाटल्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तरी सदरू आम्ही त्याच्यावर गुन्हा नोंदवावा अशी अ, तालुका पोलीस स्टेशन यांना विनंती केलेली आहे. तसेच पोलिसांनी मला सहकार्य करावे ही विनंती आहे. आणि सदरू एवढा प्रकार झाल्यावर या व्यक्तीने मला फोन केला आणि जर माझ्या विरुद्ध जर case F F I R दाखल केली तर मी सुटून आल्यावर पूर्ण हॉटेल जाळून क जाळेल अशी त्याने धमकी दिलेली आहे. तरी मला यात पोलिसांनी सहकार्य करावे.